मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये, आधी देशामध्ये होतच, आता निवडणुका झाल्या लोकसभेच्या, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या झाल्या, 3 राज्यांच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामधल्या काही लोकांच्या गतिविधी सुद्धा वाढलेल्या आहेत. आपल्याला माहित असेल की आता नुकताच विशालगडावरती जी तोडफोड करण्यात आली, दर्ग्याची तोडफोड करण्यात आली, मुस्लिम वस्तींची घरांची तोडफोड करण्यात आली, छत्त तोडून टाकली, म्हणजे त्या घरामध्ये कोणी राहू नये, झोपड्या होत्या त्या जाळल्या गेल्या, तिथे टपऱ्या होत्या त्या जाळल्या गेल्या, लुटल्या गेल्या, तिजोऱ्या लुटल्या गेल्या. ज्या महिला, बायका, मुलं, छोटी छोटी मुलं, म्हणजे पाऊस होता, धोधो पाऊस होता, त्यामध्ये त्या जंगलामध्ये लपायला गेले, त्यांना दगड मारले गेले, त्यांचा पाठलाग केला गेला. त्याचप्रमाणे पुरुष होते त्यांच्या मागे तलवारी घेऊन धावले लोक. आणि हे सगळे एक हिंदू संघटनाच्या नावाखाली करण्यात आलं आणि त्याचं नेतृत्व सकल हिंदू समाज या नावावरती करण्यात आलं आणि त्याचं नेतृत्व स्वतःला छत्रपती म्हणवणारे आणि संभाजी छत्रपती या नावानं स्वतःचा परिचय करून देणारे छत्रपती, खरं म्हणजे शाहू महाराजांचे जे फुले शाहू आंबेडकरांच्या मधले जे शाहू महाराज आहेत त्यांचे वंशज वगैरे आहेत आणि त्यांनी याचं नेतृत्व केलं बऱ्याच याच्यामध्ये. जेव्हा लोक त्यांच्याकडे गेले, ते तिथे होते, त्यांनी आवाहन केलं होतं सकल हिंदू संघटनांना आणि म्हणजे त्या दर्ग्यावरच्या, सॉरी, त्या किल्ल्यावरच्या विशाल गडावरती खरं म्हणजे ते अतिक्रमण कधीपासूनचं आहे, त्या झोपड्या कधीपासूनच्या आहे, घरं कधीपासूनची आहे, तर त्या संदर्भात जी एकंदरीत माहिती दिली जाते ती सन 1100 1200, सन 1100 1200 या काळामध्ये तिथे वस्ती होती, तिथे हे लोक राहत होते, अशा प्रकारचा इतिहास म्हणजे सांगतात. आणि त्याचे काही प्रमाणात पुरावे जे आहेत ते शिवाजी महाराजांच्या आधीपासून तिथे ती वस्ती होती. म्हणजे शिवाजी महाराज कधी मुस्लिमांच्या विरोधात जातीच्या, धर्माच्या, राजकारणाच्या बाजूचे नव्हतेच ते, पण त्यांचंही नाव घेणारे आणि स्वतःला छत्रपती समजणारे हे जे आहेत संभाजी महाराज, आता त्यांना महाराज राजे कसं म्हणायचं हे काही कळत नाही, पण सत्तेसाठी माणसं कोणत्या लेवलला जातात. ज्यावेळेस तिथल्या पीडित लोकांनी, मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्यांच्याकडे कैफियत नेली, त्यावेळेस हे म्हणजे गडावरच होते, त्यांनीच आवाहन केलं लोकांना येण्यासाठी वगैरे. आता त्यांनी आधी 8 जुलैला ते करणार होते, त्यानंतर अतिक्रमण हटाव, त्यानंतर ते 13 जुलैची तारीख केली, पण मग 14 जुलैला ते हे सगळं झालं, त्यांनी घडवून आणलं आणि 164 अतिक्रमण आहे असं ते म्हणतात. आणि एकंदरीत कोर्टामध्ये केसेस वगैरे, कोर्टाचे काही आदेश, मग त्याप्रमाणे ते कारवाई सुरू. बरं, ते पशुहत्येचा बहाणा करून बाबा पशुहत्या होते, कोंबडे बकरे कापले जातात, त्यामुळे मग त्या पावित्र्य नष्ट होते वगैरे, ह्या फार आश्चर्यजनक गोष्टी आहेत. कारण किंवा नॉनव्हेजच्यामुळे हे आश्चर्य आहे. कारण अनेक देवांना हिंदूंच्या तर म्हणजे बोकड कापला जातो, नैवेद्य दिला जातो, हे आपल्याला माहिती आहे. पण हे निमित्त काहीतरी, हे काहीतरी निमित्त. आणि बरं ती जी जागा आहे ती 1 किलोमीटर लांब आहे. ज्या दर्ग्यापासून जी पशुहत्या वगैरे होते तर ती जागा 1 किलोमीटर लांब आहे. मध्ये एक छोटा डोंगर आहे, एक प्रकारे किल्ला किंवा डोंगर म्हणा तो, आणि त्याच्या पलीकडे 1 किलोमीटरवर आहे. हे ओढून ताणून मग तिथल्या लोकांना बेघर करण्याचं कारण काय? तिथे म्हणजे अक्षरशः लोक म्हणजे तलवारी घेऊन, अक्षरशः हातामध्ये तलवारी घेऊन 100, 150, 200 किंवा जे काही आणखी मोठा कोणी म्हणतात, आता त्या याच्यामध्ये ते घरात घुसले, तिजोऱ्या तोडल्या, सायकल पंक्चर केल्या, गाड्या पंक्चर केल्या, त्यातले गाड्यांमधलं पेट्रोल काढून टाकलं, म्हणजे ती गाडी कोणती वापरू नये त्यानंतर. इतक्या प्रकारचं विध्वंसक कृत्य हे करावं आणि ते आजच्या काळात करावं, हे फार मलिक रेहान यांचा तो दर्गा आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे हे आश्चर्य आहे. तो आदिलशहाचे सरदार होता तो किंवा बहामनी बादशहाचा सरदार होता, असे वेगवेगळ्या कथा आहेत, म्हणजे संशोधन आहे काही लोकांचं सांगतात. तर ठीक आहे, त्या जुन्या गोष्टी जुन्या झाल्या. मुख्य मुद्दा मला कसं वाटते की हे सगळं होण्याचं कारण, आणि आताही आम्ही का आपण पाहिलं की एकीकडे म्हणजे हिंदुत्वाच्या नावाखाली मुस्लिमांचा द्वेष करणं, किती मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांचा द्वेष केला जातो हे आश्चर्य वाटेल आपल्याला. आणि ते कोण आपल्या ते स्मृती इराणी तर तिकडे होत्याच, इकडे त्याच्यानंतर ते कंगना राणावत आली, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये त्या जे आहेत, खरं म्हणजे काय म्हणावं आता त्यांना बोलायला नको, त्यांचं नावही घ्यायला मला राणा, नवनीत राणा यांनी ज्या पद्धतीनं हनुमान चालिसा, हनुमान चालिसा, खरं म्हणजे त्यांना हनुमान चालिसा काही देणं घेणं नाही, पण केवळ हिंदुत्व, केवळ मग मुस्लिमांचा द्वेष, बीजेपीच्या गुडबुकमध्ये जायचं, तिकीट मिळवायचं आणि निवडून यायचं. त्या आपटल्या, स्मृती इराणी आपटल्या, नवनीत राणाही आपटल्या. पण आता हे त्याच लाईनमध्ये, हे संभाजीराजे सुद्धा त्याच लाईनमध्ये, नवनीत राणा, स्मृती इराणी, ती आपली नवीन हिरोईन आली ती निवडून आली, पण ठीक आहे. पण ह्या दोन महिलांच्या, अरे बाबा तुम्ही ज्या संभाजी महाराजांचे वंशज आहात असं सांगतो, मराठा सेवा संघही सांगायचा की बाबा संभाजी महाराजांचे वंशज आहेत म्हणून त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरवलं, आणि हे तुम्ही असे उपद्व्याप करता, लोकांचे घरं उद्ध्वस्त करता, तिथल्या अनेक लोकांना तो किल्ला सोडून जावं लागलं, कोल्हापूरला गेले उदरनिर्वाहासाठी, छोट्या छोट्या मुलांच्या बायकांच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये. पण खरं म्हणजे मुस्लिमांचा इथे काय, या देशाला काय त्रास आहे, खरं जर आपण जो विचार केला ना तर एक गंमत अशी आहे की या सगळ्या राजकारणाचा, भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा, आणि अडवाणींनी ते बाबरी मशीद पाडलं, बाबरी मशीद पाडली आणि तशाच प्रकारचा यांनी धुमाकूळ इथे या विशाळगडावरती घातला या लोकांनी. संभाजी राजे वगैरे त्यांना त्यांची त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेरणा आहे एकंदरीत दिसते. कारण त्यांनी ते तिथे महाआरतीनं लोकांना एकत्र बोलावलं आणि त्यातले सगळ्यांनीच केलं असेल असं नाही, पण ज्यांनी कुणी केलं त्याच्या मागे संभाजीराजांची प्रेरणा आहे. कारण जेव्हा लोक त्यांना म्हणाले त्यावेळेस ते म्हणाले की माझा काही संबंध नाही, ह्या लोकांचा उद्रेक आहे, शिवसैनिक शिवभक्तांचा उद्रेक आहे आणि त्यामुळे मी काही झालं तरी मी तुमची बाजू घेऊ शकत नाही, असं धडधडीत म्हणतात. सुदैवानं त्यांचेच वडील जे आहेत, आता जे खासदार झालेले आहेत, त्यांनी मात्र या गोष्टीचा निषेध केला. संभाजीराजेंनी घातलेल्या या धुमाकुळाचा निषेध केलेला आहे. ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण मग खरंच या देशामध्ये हिंदूंच्या वरती मुस्लिमांचं अतिक्रमण होते आहे का, किंवा मुस्लिमांचं लांगुल चालन होते आहे का राजकारणामध्ये, हे जर पाहिलं तर आपल्याला दिसत नाही. त्यांची पॉप्युलेशन वाढीचा दर सुद्धा कमी आहे हिंदूंच्या पेक्षा, म्हणजे पर्सेंटेज, ज्याला पर्सेंटेज वाईज म्हणून तो कमी आहे. आणि लोकसभेमध्ये तर त्यांना प्रतिनिधित्व फार कमी आहे त्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये. आजच्या परिस्थितीत 11च्या जनगणनेप्रमाणे मुस्लिम संख्या या देशामध्ये 14.2% आहेत, म्हणजे 14% समजा 14.2% आहेत, 542 समजा खासदार आहेत. त्या दृष्टीने पाहिलं तर त्यांचे 77 खासदार यायला पाहिजे होते. त्यांना 14.2% जागा जर धरल्या संख्येच्या प्रमाणामध्ये तर त्यांचे 77 खासदार पाहिजे होते मुस्लिम समाजाचे. किती आहेत आता प्रत्यक्षामध्ये? प्रत्यक्षामध्ये 24 खासदार आहेत. या 24च्या निवडणुकीमध्ये त्यांचे 24 खासदार आहेत. आणि गंमत अशी की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी पक्ष या सगळ्यांच्या मिळून आता त्यांना 292च्या जवळपास खासदार आहेत, तर 292 मध्ये एकही मुस्लिम खासदार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे 292 मध्ये भारतीय जनता पार्टी असो, मग त्यांचे सहयोगी पक्ष असो, यांच्यामध्ये मुस्लिम खासदारच नाही आहे, त्यांनी तिकीटच नाही दिले ना. म्हणजे एका 14-15% असलेल्या समूहाचा द्वेष केवढा मोठा, ही लोकशाही कोणती आहे? आणि त्याहीपेक्षा 24च्या निवडणुकीमध्ये 24 खासदार आले आहेत, 5 म्हणजे 3.3%च्या जवळपास येतात. 19च्या निवडणुकीमध्ये फक्त 26 खासदार आले होते आणि ते 115 लोकांना तिकीट दिली होती विविध पक्षांनी, त्याच्यामध्ये 26 खासदार निवडून आले होते. 24च्या निवडणुकीमध्ये 78 लोकांना तिकीट दिली होती, म्हणजे 115 9ला 24च्या निवडणुकीमध्ये 78 लोकांना तिकीट मिळाली होती आणि 24 लोक निवडून आले. गंमत अशी आहे की 52 मध्ये 11 खासदार होते, 19 पहिल्या निवडणुकीमध्ये 11 खासदार होते आणि 1980ला 49 खासदार होते. 1980ला 49 खासदार होते, हा हायेस्ट आकडा आहे. पण 24चा आकडा जर पक्षवाईज जर आकडा धरला ना आपण, तर काँग्रेसचे 99 खासदार आहेत, त्याच्यामध्ये 7 खासदार मुस्लिम आहेत.
TMCचे त्यानंतर 29 खासदार निवडून आलेले आहेत, त्यातले 5 खासदार TMCचे मुस्लिम आहेत. समाजवादी पक्षाचे 35 खासदार आहेत, त्याच्यामधले 4 खासदार समाजवादी पक्षाचे आहेत. इंडियन मुस्लिम लीगचे 3 खासदार आहेत. जम्मू काश्मीरमधील नॅशनल कॉन्फरन्सचे 2 खासदार आहेत, MIMचा 1 खासदार आहे आणि इंडिपेंडंट 2 खासदार आहेत. असे एकूण 24 खासदार आहेत देशामध्ये. विचार करा तुम्ही, म्हणजे जिथे 77 खासदार असायला पाहिजे होते तिथे 24 खासदार आहेत, 33 चाळीस म्हणजे 30% जवळपास आहे. आणि तरी या लोकांना मुस्लिमांची भीती वाटते. कुणी चुकीचं काम करत असेल त्यांच्यावर कारवाई करा, तर ते हिंदूही करतात, मुस्लिमही करतात, आदिवासीमधले काही चुकीचे लोक असतात, दलितामधले चुकीचे लोक असतील, OBC मधले चुकीचे लोक असतील. चुकीचं असणं हे एखाद्या समाजामधले 100% लोक चुकीचे राहूच शकत नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्या परिस्थितीमध्ये देशाचं राजकारण अतिशय खालच्या लेवलला नेण्यासाठी जे संभाजी स्वतःला छत्रपती म्हणवतात आणि शाहू महाराजांचे वंशज आहेत, त्यांनी तरी निदान या खालच्या लेवलला जायला नको होतं. त्यांनी तरी त्या नवनीत राणा सोडा, त्यांना काय त्यांची लेवल त्यांना सांभाळू द्या. अरे पण तुम्ही नका करू ना शाहू महाराजांचं नाव. आणि म्हणून मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं हा दहशतवाद पसरवला जातो आहे, बीजेपीचं तिकीट मिळावं याच्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. त्यांचे पाय चाटाचे तर चाटा, पण तुम्ही लोकांचे घर कशाला उद्ध्वस्त करता? आणि त्यामुळे याचा परिणाम कसा होणार? उलटाच होणार आहे. त्याचा परिणाम भाजपाच्या आणखी विरोधामध्ये जाणार आहे, डेफिनेटली मी सांगतो तुम्हाला. कारण यामुळे काय, या देशामधला 14% मतदार तुम्हाला मतदान करणारच नाही. दलित मतदानही तुमच्यापासून दूर जाते आहे. आणि म्हणून मला असं वाटते की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तरी या पद्धतीचं विकृत असं थैमान घालणाऱ्या लोकांना महाराष्ट्राच्या जनतेनं येत्या निवडणुकीमध्ये धडा शिकवावा. याला भारतीय जनता पार्टी सुद्धा खतपाणी घालते याबद्दल वाद नाही. फडणवीस अशा प्रकारच्या कारवायामध्ये तर त्यांना फार मोठा उत्साह येतो आणि त्यामुळे ज्यांनी ज्यांनी यामध्ये पाप केलं असेल, जे जे बदमाशी यामध्ये केली असेल त्या सगळ्यांचा आपण निषेध करूया. लोकजागरतर्फेही आम्ही निषेध करतो आणि थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.